Charkop परिसरात डिलिव्हरी ऑर्डरच्या वादातून एका डिलिव्हरी बॉयवर चाकू हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या हल्ल्यात धीरज चव्हाण वय 19 वर्ष हा गंभीर जखमी झाला असून त्याचा मित्रही जखमी झालाय. या प्रकरणी चारकोप पोलिसांनी श्रेयांश श्रेयस्कर याच्यावर गुन्हा दाखल केलाय. धीरज चव्हाण हा कांदिवलीतील कुटुंबासह राहत असून तो किसान कनेक्ट या कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून कार्यरत आहे. तक्रारीनुसार 12 डिसेंबर रोजी सायंकाळी डिलिव्हरीचे काम करत असताना त्याच ठिकाणी काम करणाऱ्या श्रेयांश श्रेयस्कर याने स्वतःसाठी डिलिव्हरी ऑर्डर केली होती. मात्र ही ऑर्डर धीरजच्या आयडीवर आल्याने वाद निर्माण झाला. श्रेयांशने ऑर्डर आपल्या आयडीवर आल्याचं स्वीकारण्याची भूमिका घेतली आणि आता ऑर्डर कॅन्सल करण्याची धमकी दिली. मात्र ऑर्डर प्रलंबित राहिल्यास धीरजच्या डिलिव्हरी टार्गेट आणि इन्सेंटिव्हवर परिणाम होणार असल्याने दोघांमध्ये वाद वाढला. त्यानंतर कंपनीचे इन्चार्ज विवेक कांबळे यांनी हस्तक्षेप करत श्रेयांशला समज दिली. मात्र दुसऱ्या दिवशी 13 डिसेंबर रोजी दुपारी 4च्या सुमारास धीरजने हा विषय शांततेने सोडवण्यासाठी श्रेयांशला किसान कनेक्ट कार्यालयाजवळ बोलवले. मात्र यावेळी श्रेयांशने चाकू काढून धीरजवर हल्ला केला. या हल्ल्यात धीरजच्या डाव्या हाताच्या दंडावर आणि कमरेच्या वर पोटाच्या डाव्या बाजूस गंभीर जखमा झाल्या. तसेच त्याचा मित्र राज विश्वकर्मा याच्या उजव्या खांद्यावरही चाकूचा वार करण्यात आला. या प्रकरणी तक्रारीनुसार चारकोप पोलिसांनी श्रेयांश श्रेयस्कर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Kandivali.